त्यागमाता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संघराम बुध्द विहार व बौद्धजन सेवा संघ बाळू सोनावणे यांच्या नेतृत्वामध्ये कामराजनगर येथे रहिवाशांना सरबत व पाणी वाटप करण्यात आले. याचा शेकडो जनतेने लाभ घेतला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्यागमूर्ती माता रमाईचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आज वार्ड क्रमांक 133च्या वतीने संघराम बुद्धविहाराच्या माध्यमातून आज आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धर्मपत्नी, ज्यांनी अख्खं आयुष्य बाबासाहेबांच्या शिक्षणासाठी घालवलं आणि बाबासाहेब शिकले म्हणून आज आपला समाज मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला न्याय हक्क मिळवून देऊ शकले, त्या त्यागमूर्ती माता रमाईची 128वी जयंती आज या ठिकाणी आम्ही वार्ड क्रमांक 133मध्ये साजरी केलेली आहे आणि मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. त्या मिरवणुकीला लाडू वाटप, सरबत वाटपचा कार्यक्रम आज आमच्या संघाच्या वतीने, संघराम बुद्धविहाराच्या वतीने आम्ही या ठिकाणी आज कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि माझी सर्व टीम आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून हा कार्यक्रम आम्ही संपन्न केला. जय भीम, जय महाराष्ट्र.
अजून काही विविध कार्यक्रम या माध्यमातून राबवले जातात, त्याबद्दल काय सांगाल?
या माध्यमातून आम्ही हरवर्षी हळदी कुंकू असो, महिलांचा स्पर्धा कार्यक्रम असो, माहेरची साडी काय म्हणतात ते, रक्तदान शिबिराचा कार्यक्रम असो, असे अनेक कार्यक्रम आम्ही धार्मिक, सामाजिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही राबवत असतो. ज्या ज्या पद्धतीने आम्हाला कार्यक्रम या ठिकाणी करता येतात आम्ही करत असतो हरवर्षी माता रमाईच्या जयंतीनिमित्त. आणि मी सर्व वार्ड क्रमांक 130 या
सर्वप्रथम आपके चैनल को हार्दिक शुभेच्छा। संघराम बुद्ध विहार के तरफ से आज जो माता रमाई जयंती का कार्यक्रम बड़े धूमधाम से मनाया गया, जिसमें वार्ड क्रमांक 133 के सभी कार्यकर्ता पदाधिकारियों ने बड़ी दिलेरी के साथ में जयंती में सहभागी लिया और कार्यक्रम को सफल बनाने का काम किया। बड़ी संख्या में यहाँ पे माताएं, महिलाएं और हमारे भाई सब उपस्थित थे। सभी लोगों को यहाँ पे बहुत ही अच्छे ढंग से शरबत वाटप, लड्डू वाटप का कार्यक्रम रखा गया था। और संघराम बुद्ध विहार के तरफ से प्रत्येक वर्ष जो है कि जो भी सामाजिक काम है बड़े पैमाने पे किया जाता है। धार्मिक काम भी बड़े पैमाने पे होता है और सामाजिक काम में बालू सोनवणे का बहुत बड़ा योगदान रहता है इसमें। और बालू सोनवणे के नेतृत्व में हम लोग जो है पूरा कामराजनगर होने दो, पूरे घाटकोपर में संघराम बुद्ध विहार के मार्फत हम लोग कार्यक्रम करते रहते हैं। और तमाम यहाँ के जनता को आज माता रमाई जयंती के शुभ अवसर पे
आज या भारत देशाचे भारतीय राज्यघटना शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धर्मपत्नी माता रमाई भीमराव आंबेडकर यांची 128वी जयंती ही मोठ्या थाटामाटात अख्ख्या जगात, पूर्ण भारतात, मुंबई, महाराष्ट्र, प्रत्येक विभागात मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे साजरी होत आहे. त्याचप्रमाणे आमच्या कामराजनगरमध्ये बौद्धजन सेवा संघ व संघराम बुद्धावरचे सन्माननीय अध्यक्ष बाळासाहेब सोनवणे हे प्रत्येक वर्षी माता रमाई जयंती असू, बाबासाहेबांची जयंती असू, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असू, या सर्व महापुरुष जयंती मोठ्या थाटामाटात करतात. आणि ह्या वर्षी मग त्यांनी मोठ्या थाटामाटात या जयंतीचं आयोजन केलं. आणि बाळासाहेब हे एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. आम्ही त्यांच्यासोबत होतो, आहे आणि राहणार. एवढं बोलून मी माझ्या दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.